श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय जिजाऊ. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय जिजाऊ. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय? झाले का सर्वांचे सकाळचे काम? हाय
रितेश भाऊ
रितेश भाऊ, हाय हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
युवराज भाऊ हाय.
युवराज भाऊ हाय.
अब्दुल भाऊ हाय.
अब्दुल भाऊ हाय.
P D Pramod hi.
P D Pramod hi.
चॅनलला नवीन असाल तर
हाय हाय सर्वांना. नवीन आहात वाटतं सर्वच. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. कुठं आहात?
युवराज Mali hi.
Yuvraj Mali hi hi. Shri Swami Samarth. जय शिवराय, जय जिजाऊ.
भाभी आप सुपर.
धन्यवाद. गोकुळ भाऊ डोळे
डोळे जातील लय ताई भाऊ गोकुळ
नाही जाणार भाऊ, नाही जाणार. त्यासाठी मोबाईल जरा लांब ठेवलाय आणि म्हणजे काम.
राजेश राजेश भाऊ म्हणतात आपलं नाव.
राजेश भाऊ, माझे नाव अश्विनी आहे. चॅनलचंही नाव ashwini somoshi आहे. अनिल भाऊ हाय, लाईक केले आहे ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय जय जिजाऊ.
शिवजयंतीच्या सर्वांना
शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. संकष्टीच्याही सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि गोकुळ भाऊ, काल तुम्ही साडेसातच्या लाईव्हला आले नव्हते. तुम्ही मला प्रत्येक वेळेस विचारित राहते, एवढे पैसे कमवते, काय करता, कुठे ठेवता, तुमचे बँक खाली आहे, पाठवून द्या. तर तुमच्या भाऊंना काहीतरी दिलंय, बघितलं का तुम्ही गोकुळ भाऊ?
लाईक डन, लाईक केलं
हो, धन्यवाद धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद. जय जय भीम, जय भीम ताई.
अनिल भाऊ, अनिल भाऊ.
दादा बाय ताई, लगेच चालले. अनिल भाऊ लगेच चालले. चालते चालते, काम असतील तुमचेही. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. गोकुळ भाऊ आले नव्हते काल साडेसातच्या लाईव्हला का? ताईंना येऊन नाही दिलं का गोकुळ भाऊ? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ.
सुभाष भाऊ हाय.
सुभाष सुभाष भाऊ हाय.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
तुमच्यावर अन्याय झाला, मोबाईल तुमच्या भावाला आहे, लाईक डन केलं.
तुम्हाला पण पाहिजे का मोबाईल?
राजेश म्हणजे वाशिवरून कुठे राहता?
मी कर्नाटकला राहते, कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. बघितल्यानंतर बघितलं वाटतं व्हिडिओ भाऊंनी. का तुम्हाला पण पाहिजे का मोबाईल?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन अस चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. आणि मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तुम्ही कुठून बघताय? गोकुळ भाऊ त्यांचा बर्थडे झाला, पैसे कमी पडत होते म्हणून लेट दिला त्यांना, गिफ्ट लेट दिलं.
गोकुळ भैया व्हिडिओ छान बनवता म्हणून
गोकुळ भाऊ व्हिडिओ चांगला बनवतात, मस्त छान छान बनवतात. अजून मस्त मस्त बनवत राहा आणि असंच पुढं जाऊ आपण, सर्व पुढे जाऊ. आता लाईव्ह घ्यायची हे करा, लाईव्ह चालू करा. दुकानात बसल्या बसल्या लाईव्ह चालू करा, म्हणजे थोडं हे पण वाटतं, फर्स्ट टाइम वाढ वाढायला मदत होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय, जय शिव जिजाऊ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ आमचे, नक्की जाऊन बघा. कुठून बघताय आपण नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शिव जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ. संकष्टी चतुर्थ संकष्टी चतुर्थीच्याही सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही थोडा जास्त प्रचार करा म्हणजे आमचे सबस्क्रायबर वाढतील.
हो हो हो, चालतंय चालतंय. कॉमेडी किंग गोकुळ साळुंके यांचंही चॅनल आहे, नक्की त्यांच्याही चॅनल चॅनलला भेट द्या. त्यांचेही व्हिडिओ छान असतात, नक्की जाऊन बघा. त्यांनाही सपोर्ट करा सर्वांनी. सगळ्यां सर्वांना एकमेकांनी सर्व सपोर्ट केलं तर सर्वजण पुढे जाऊ आपण. मोबाईल
मोबाईलची वाट बापरे, सेकंड द्या पण द्या.
<laughs> हो का?
सेकंड कशाला ना, नवीनच गिफ्ट देऊ म्हणून.
सेकंड कशाला, नवीनच गिफ्ट देऊ. हा भाऊ देऊ नक्की तुम्हाला गिफ्ट देऊ देते. मी नाही तरी आम्ही दोघंही देऊ, तुमचे भाऊ आहे. आणि एका भावाने एका भावाला दिलं तर काही कमी नाही पडत, नक्कीच दे- देणार.
अशोक भाऊ तेवढे ते विमानाचं काय झालं फुकट वाशीला वाशीला लागतं का नाही?
हो लागतो ना, लागतो, या तुम्ही, लागेल की.
कुठून कुठं जायचं विचारा.
अं, कुठून कुठपर्यंत जायचे आहे ते सांगा, तिकीट काढता येते. अं, महाराष्ट्रावरून कर्नाटक का कर्नाटकहून महाराष्ट्र?
धन्यवाद अशोक भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद अशोक भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. कुठे जायचं सांगा राजू भाऊ, ए सॉरी अशोक भाऊ.
राजू सोंडका अश्विनी ताई काय
काय नाही, फॉल्स लावते साडीला, फॉल लावते साडीला, साडीला फॉल लावते आणि तुमच्याशी गप्पा मारते.
अनिल भाऊ
आणि हाय अनिल भाऊ हाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जय शिवराय, शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
जय शिवराय, शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ.
जेवण झालं तुमचं?
हो, नाश्ता केला सकाळी, खिचडी खाल्ली आहे, खिचडी बनवली होती, आज उपवास होता, खिचडी खाऊन झाले. तुमचे झाले का जेवण अनिल भाऊ? अशोक भाऊ तुम्हाला कुठून कुठे जायचे सांगा. महाराष्ट्र एकदा इच्छा आहे हो मला तर एकदा तरी बसायचं. हो का? हो चालते चालते, मग तेच विचारते, एकदा तरी बसायचं विमानात. हो चालेल चालेल,
नक्की नक्की बसशाल म्हणावं.
नक्की नक्की स्वामीचरणी मी प्रार्थना करेन, नक्कीच बसवणार तुम्हाला विमानात.
आमच्या व्हिडिओकडे पिको फॉल व <laughs> आमच्या वहिनीकडे पिको फॉल व विविध स्टाईलचे ड्रेस शिवून भेटतील.
आता हा प्रचार माझा करताय का तुम्ही गोकुळ भाऊ? माझा प्रचार करताय का तुम्ही आता?
धन्यवाद.
धन्यवाद. प्रचार करत असाल तर धन्यवाद. पण एवढं एवढ्या लोकांना इकडे यायचं परवडणार नाही. ते म्हणतील तिकडे शिवण्या जाण्यापेक्षा इथंच आम्ही डबल टिबल शिवून घेऊ. धन्यवाद गोकुळ भाऊ. हो. आणि येस, फॉल ब्लाऊज ड्रेसच्या व्यतिरिक्त सुद्धा साडीचे गोंडे वगैरे सुद्धा लावते बरं का. साड्यांना जे पदराला गोंडे वगैरे असतात तेही लावते. आणि गोकुळ भाऊ जास्त करून मी शिकले ते इकडे येऊनच शिकले, कर्नाटकला येऊनच जास्त शिकले. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जास्त ब्लाऊज ब्लाऊज चालायचे ना, तर मी ब्लाऊज शिवायचेच. ब्लाऊजचे म्हणजे डिझाईन वगैरे भरपूर शिवायचे. पण त्याच्यानंतर मी असं ब्लाऊजच भरपूर यायचे. मी त्याच्यात त्याच्या दुसऱ्या ह्याच्यात कसं इंटरेस्ट नव्हते घेत. असं ड्रेसमध्ये झालं.
अशोक भाऊ म्हणतात बाकीच्या लोकांसाठी ब्लॅक ब्लॅकने तिकट देऊ आपण.
<laughs> चालतंय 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 चालतंय, तुमच्यासाठी फ्री, बाकीच्यांसाठी ब्लॅकनी देऊ.
राजेश भाऊ म्हणतात जेवण झालं का मी बुलढाणा जिल्ह्यातील आहे.
अ, ना- जेवण आज म्हणजे खिचडी खाल्ली, उपवास होता ना आज, खिचडी खाल्ले. आणि तुम्ही बुलढाण्यावरून बघताय, खूप छान, धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा,
राजेश भाऊ.
असंच सपोर्ट करत राहा. राजेश भाऊ नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. आणि गोकुळ भाऊ, मी महाराष्ट्र सोडल्याच्या नंतरही मी खूप काही शिकले आणि तेही मोबाईलवरून शिकले. भरपूर गोष्टी असे मी मोबाईलवरून शिकले. साडी आणि इकडे आल्यापासून म्हणजे असे इकडं जास्त जे चालतं ते मी शिकायला म्हणजे हे केलं, सुरुवात केली आणि ते त्याच्यात फायदा पण होतो माझा आणि मस्त वाटतं, मलाही पण आवडतं करायला.
अशोक भाऊ म्हणतात मी जेवण करत आहे, या जेवायला.
हो, चालू द्या, चालू द्या, जेवण चालू द्या अं, अशोक भाऊ.
जेवण करता करता कमेंट्स करत आहे.
हो, चालते चालते. धन्यवाद. जेवण करता करताही बघतायत.
टोमॅटोची भाजी.
हो, बनवायची.
लाल दिसते ना आज ड्रेस.
<laughs> ते प्रत्येक ड्रेस घातला का ते त्यांचं काहीतरी असतं. तुम्ही लाल ड्रेस घातला की तुम्हाला टॅमॅटोची भाजी खाऊशी वाटते. हिरवा ड्रेस घातला पालक भाजी खाऊशी वाटते. काय करणार आम्ही मग? आता आम्हालाही तुमचं लाईव्ह चालू झालं, आम्हालाही दिसेल दुकानामध्ये कोणते कोणते कलर आहे, काय काय खाऊशी वाटेल, आम्हाला पण खाऊशी वाटेल मग. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पूजाताई नमस्कार. लाईव्ह बंद करणार होते आता मी, भरपूर टाइम झालताय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
जय शिवराय, जय जय.
जय शिवराय, जय जिजाऊ. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा हा. कमेंट्स.
कॉमेंट वाचायच्या बदल्यात भाऊंना मोबाईल भेट.
हो हो, बरोबर. तुम्ही कालच कालच हे केलेलं ना कॉमेंट्स. किती पगार, तो पगार देऊन टाकला त्यांचा एक महिन्याचा.
पूजा ताईंना ना जेवण झालं का?
पूजाताई, जेवण झालं का? उपवास आहे आज तुमचा? संकष्टी आहे का पूजाताई?
पूजा ताईंचं पण एंजल शाही चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला
एंजल शाही ना हे यांचंही चॅनल आहे पूजाताईंचं, आणि त्यांच्याही चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. त्यांचे व्हिडिओ छान असतात, एकटीचे व्हिडिओ असतात, छान असतात व्हिडिओही. नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी, एकमेकांना सपोर्ट करा. सगळे संगच पुढे जाऊ.
गोकुळ भाऊ म्हणतात येतो आता भोजन करायचं आहे.
हो, चालते चालते, भोजन करा. न्याहारी नव्हती केली का सकाळी? लय लवकर भूक लागली मग. न्याहारी नव्हती केली का गोकुळ भाऊ तुम्ही? चालतंय, तर मग मी बंद करते. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा.
नाही बाहेर गेलो होतो. हो का? चालते चालते, बाहेर गेले होते का? चालते, जेवण करा, मी बंद करते. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे.